त्यांनी सांगायलाच पाहिजे तुम्ही देणार का नाही मराठा आरक्षण ओबीसी तू कारण आम्ही ओबीसी देत ते दहा टक्के फाटके नाही तुम्ही दोन्ही आकडा गेला म्हणतो दहा टक्के दिलं बरंच भूमिका जरी उदय बी नी बोलशी तुम्ही देणार नाही तरी आम्ही मग कार्यक्रम लावणार तुम्ही देतोच म्हणलं तरी लावणार कारण तुम्ही निवडणूक झाल्यावर देणार त्याच्या आत द्या एकोणतीसच्या आत एकोणतीसला आमचा एकदा निर्णय झाला विषय सांगतो तुमचा विषय साधे गॅजेट आणू शकणार तुम्ही हा कोणतरी म्हणला ती म्हणला मतदान नाही हाई पैसे माघारी येणार म्हणजे झालं नाही यार उघड जनतेसमोर यांनी हे फुटत निवडणुकीत पैसे वाटप केले झालं त्यानंतर माणूस म्हणतोय देवेंद्र फडणवीस दबाव असेल मुख्यमंत्र्यांवर मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली ती शिवाजी महाराजांची त्यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे त्यांनी भूमिका स्पष्ट केली पाहिजे त्यांनी भूमिका स्पष्ट वेळ आलेली असं तुम्हाला वाटत नाही का त्यावेळी सरकारनं भूमिका स्पष्ट सांगायलाच पाहिजे देणार आहेत का नाही त्यांनी सांगायलाच पाहिजे तुम्ही देणार का नाही मराठ्याला आरक्षण ओबीसी तू कारण आम्ही ओबीसी देत ते दहा टक्के फहा टक्के नाही तुम्ही दोन्ही वाटोळ केला आमचं दहा टक्के दिलं बरंच आणि ईडब्ल्यूच घात तू वाटवलं गेल सरळ सरळ वाटवलं गेल त्यामुळे मराठ्यात राग आहे तुमच्याविषयी आणि भूमिका स्पष्ट केली बी नाही केली बी तर भूमिकेवर आता आमचं भागणार नाही समजून घ्या त्यांनी भूमिका स्पष्ट केली हा देणार आहेत निवडणूक यांचा काय भारसा आहे आम्हाला डायरेक्ट अंमलबाजवणी करतेच पाहिजेत भूमिका जरी म्हणले समजा उभी न देणार नाही तरी आम्ही मग कार्यक्रम लावणार तुम्ही देतोच म्हणलं तरी लावणार कारण तुम्ही निवडणूक झाल्यावर देणार त्याच्या आत द्या हे आत हे ला आमचा एकदा निर्णय झाला विषय सांगा तुमचा विषय साधे गॅजेट आणू शकणार तुम्ही साधे गॅजेट आणू शकणार तुम्हाला आणायला आणि जर काढायला पैसे नाहीत तुम्ही फक्त आकडा सांगा त्याचा दुप्पट आम्ही तुम्हाला एका दिवसाचा पैसे देतो महाराष्ट्रातून जमा करून माराठ तुम्ही आकडा सांगा फक्त पैसा आणि तुमचा एकच माणूस द्या माणसं देऊ नका तुमचे कुठे तुम्हाला शिक्का मारायचे त्याच्यासाठी नाही तर मला सांगा कि माणूस घेऊन जा आणि यातांनी घेऊन या आम्ही जाऊन आणतो माणूस द्या तुमचा आमचं कोण शिक्का हुकू नये म्हणून तुमचा माणूस शिक्का मारायला ठेवा आम्ही पैसे भरतो ते सगळे काय चाळाण्या लावल्यात काय फसूत आलो करा सरकारने जी लाडली योजना आणली त्याचा कुठेतरी परिणाम मराठा आंदोलनावर होईल का कारण सरकारने मागचा बसला तो कुठेतरी भरून काढण्यासाठी योजना इतका भोळा समाज नाही भोळा समज राहिला एवढा पूर्वी होता ती पूर्वी बिचारे भोळे असायचे अडाणी असायचे सरकारने काय दिले की उद उद करायचे आता एक पिशीला एक पिशी आर डी पी सी तरी पंधरा सोळा स्वरूप लागायचे सरकीची आर डी त्यातून आरडी हो तूट होत असते बघा आमच्या तिकडे शेतात तूट त्यांना नाही करायची शेतात काही पिअर काय झालं तूट होते तूट लावायला आम्हाला पावस शेअर छटा कसा लागतो थोडं थोडं तर मग त्याला ते आर आण आणायच म्हटलं तर तेवढे पैसे लागते आम्ही काय ते नाव नाही ठेवते योजनेला ते चांगली असेल द्यावा सुद्धा त्याची अडचण नाही पण आता डाऊट यायला लागला तुमचा काल कोण कोण म्हणलाय हा कोणतरी म्हणला ती म्हणला मतदान केलं हाई पैसे माघारी येणार म्हणजे झालं नाही यार उघड जनतेसमोर यांनी हे फुट निवडणुकीत पैसे वाटप केलेत झालं त्याचा माणूस म्हणतोय त्यांचं आणखीन एक म्हणलं तिकडं विदर्भातला कुणीतरी सॉरी पश्चिम महाराष्ट्राला कोणीतरी म्हणलं एकदा आम्ही होतो तेव्हा त्याचं नाव राहिलं ते म्हणला होता असं म्हणजे हे काय म्हणतात ना पोटातलं ऑटोमॅटिक हॉटावर येऊन गेलं आणायचं नव्हतं त्यांना त्यांचं अंधार ठरला असं सागर बंगल्यावर बसून योजना याच्यासाठी बाहेर बोलू नका काही पण दमली जात नाही का ऐकायला कारण काय पापलाही देव स्पोटात दमल्याधरी ते भुसकून गेलो कोण लगेच महाराष्ट्राची जनता सावध झाली की फक्त निवडणूक तर मतदान विकत घेतल्यासारखा खेळ दिसू त्याच्यानंतर ते बंद पाडणार असेल बंद पाडल्यात बघत लक्षात येतात ते चांगले असेल आमचा काय विरोध करायचं कारण नाही तिला कारण ते आमचा विशेष नाही ते चांगले सुद्धा असू शकते पण आता तुमचेच लोक म्हणायला लागलेत मतदान नाही केलं तर ते मागं घेऊ आणि पैसे मागे घेऊ ते सावकर केल्यासारखं त्या झाला सरकारने आता आता हेच देणार पंधराशे सोळास रुपये माघर नाही दिले पिस्तोडत लावणार ना मग दुसरं काहीच नाही लावणार यांचा कार पैसे मग मागे कायच घेतल्या झालं मतदान थोडक्यात त्याचा अर्थ त्यांनीच सांगितलाय आणि आम्हाला नाव उठवते आम्ही वाईट नाही म्हणून आम्ही तर चांगली म्हणतो ती योजना घ्यायचं का नाही जे तो ठरवी पण याचा अर्थ असा नाही तुम्ही योजना दिली म्हणजे मग आरक्षणाला आरक्षण द्यायचं नाही तुम्ही योजना जरी दिली तरी जनता ती घेईल की नाही हे जनतेचा विषय ते आमचा विषय नाही ना मग त्याची गरज नाही आणि आरक्षण द्यावं लागणार आहे हा किती पैसे वाटत केले तरी पडणार आहेत तुम्ही आरक्षणच महत्वाच चल धन्यवाद भेट घेतलेली आता बघ आता इच्छुक डाटा घेणं देणं सुरू झालंय आता प्रत्येक जण तर याचा सामान नाही येणार मोठा येणार सगळे जण इथं कोणी आले तरी एका काही तिकडे थोडंच वाटप केलं आम्ही चर्चा करणं सुरू आहे पण तो मोठा असेल त्याची चर्चा सुरू करण सुरू आहे इथं आलो बारीक असेल शेतकरी असेल गरीब असेल गरजवंत असेल ती चर्चा सुरू आहे चर्चा तर सुरू आहे आणि सगळा डाटा घेणं गरजेचं आहे कोणत्या मतदारसंघात काय आहे कोणत्या जातीचा उमेदवार आहे कोण आहे कोणत्या धर्माचा आहे कोणता राखीव आहे कोणता आहे कुठं कुठं कसं आहे ही सगळी आढावा माहिती घेणं माझी जबाबदारी आणि ते मी घेतोय फायनल ठरायचे को ते कोणतेच्या नंतर ठरणार आहे ला तर पाडायचं उभा करायचं ठरणार आहे त्याच्या अगोदर हे त्यांची चर्चा सुरू आहे आम्ही आढावा घेतोय फक्त आणि ते द्यायला लागले आणि मराठा समाजालाही आणि सगळ्या जाती धर्माच्याला पुन्हा सांगतो की कागदपत्र सगळ्यांनी हो। काढून ठेवा कोण उमेदवार असेल हे मी आज सांगू शकत नाही तुमचे कागद वायाला जाऊ शकते पण अचानक जर नाव डिक्लेअर झालं तुमचं कागदपत्र रेडी असले पाहिजे टायमाला पळापळी तुमची नको की आता कागदपत्र कवा काढायचे काय सावध व्हा रहा आत्तापासून त्यामुळे आता ते सुरुवात झाली भेटले मला नायगाव नांदेड काहीतरी मतदारसंघातून ते आले होते चलो